नमस्कार मित्रांनो, आज तालखेड या गावात आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अनेक व्यापारी असतील, नागरिक असतील, त्यांच्या क्रिया प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. तर आज आपण तालखेडमध्ये एक व्यापारी आहेत, त्यांच्याशी या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांचे मनोगत किंवा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, प्रथमतः आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रीराम जनार्दन बादाडे.
तर आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. एकीकडं बजरंग सोनवणे यांची अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी निवड झालेली आहे आणि दुसरीकडे पंकजा मुंडे या दोन सध्या तरी प्रबळ उमेदवार आहेत. तर आपल्याला काय वाटतं या दोन्हीपैकी किंवा सरकार म्हणून आपल्या म्हणजे काय अपेक्षा आहेत किंवा या 5 वर्षात त्यांचं म्हणजे नेमकं काय आहे, थोडक्यात आपलं मनोगत कळवा.
सर्वसामान्य मतदार म्हणून, खास करून मराठा मतदार म्हणून आमच्या मनात आजपर्यंत एक जी दृढ भूमिका आम्ही निर्माण झालेली आहे ते म्हणजे सगळ्या सोयरे मराठा आरक्षण हे मिळायला पाहिजे. आणि त्यासाठी भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल किंवा अदर कोणते पक्ष, मला सगळे नाव जरी सांगता नाही आले किंवा जरी नाही सांगितले, जे कोणते पक्ष असतील, येणारा जो कोण उमेदवार आमच्या दारात मतदान मागण्यासाठी जो येईल त्याच्या तो जो मराठ्याची स्पष्ट भूमिका घेईल की बाबा हो आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहू. आणि जो मग आम्हाला पक्षाचं काय कोणा घेणं देणं नाही ना, आम्ही कोण्या पक्षाचे टाटाखाली मांजरं नाहीत, पक्ष हे आमच्या सर्वसामान्य मतदाराच्या टाटाखाली मांजरे. तर आमची भूमिका जे स्पष्टपणे मराठा आरक्षण म्हणून, कारण की मराठा आरक्षणाला मुळात गावगाड्यामधील कोण्याही जाती धर्माचा विरोध नाहीये. मूळ विरोध कुणाचा आहे तर हे राजकारणाचा विरोध आहे. कसा विरोध आहे? त्यांची राजकीय पोळी भाजवण्याच्या दृष्टिकोनातून हे लोक विरोध करतात आणि तो विरोध हाणून पाडण्यासाठी आम्ही मराठा म्हणून आमच्या समाजाला जो न्याय देईल, जो सपोर्ट करील किंवा येणाऱ्या काळातली जी भूमिका मराठा समाजाची आहे, राहणार आहे, त्याच्याशी जो संपर्कात राहील किंवा येणाऱ्या ठिकाणी जो न्याय देईल त्याच्या बाजूने आम्ही सक्षमपणे गनिमी कावा करून उभा राहणार आहोत.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी जे सगळे सोयरे संबंधात जे रान पेटवलं आहे तर त्याच्या बाजूने जो उमेदवार अनुकूल राहील, थोडक्यात त्यांच्याविषयी तुमची भूमिका अनुकूल राहील. परंतु काही उमेदवार असे बी आहेत की त्यांनी उघड उघड म्हणजे तीव्र मराठा आरक्षणाच्या संदर्भात विरोध किंवा नाराजी दर्शवलेली आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मुळात मराठा आरक्षणाच्या संदर्भात नाराजी ज्या लोकांनी दर्शवली, व्यक्तिगतरित्या मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही, परंतु ज्यांनी दर्शवली ते राजकीय पोळी भाजण्याच्या दृष्टिकोनातून, समाजात फूट पाडण्याच्या दृष्टिकोनातून दर्शवलेली असावी असा माझा व्यक्तिगतरित्या अंदाज आहे. परंतु माझी अशी भूमिका आहे की जो मराठा समाजाला ठामपणे आणि स्पष्टपणे शब्द देईल, शब्द देऊनच फायदा नाही तर तो कृतीत आणण्याचा प्रयत्न करेल, कृती केलेली दाखवल, त्यावेळेसच आम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहू. तोपर्यंत मराठा समाज हा कुणाचा मोहताज नाहीये.
पाठीमागं उभं राहण्यासाठी.
तर आता केंद्र सरकारच्या या 5 वर्षाच्या कार्यकाळात जे काही कामकाज झालेलं आहे त्याच्यात आपण एक सामान्य मतदार म्हणून समाधानी आहात का?
आतापर्यंत केंद्र सरकारने जे कोणते कामं केलेत राजकीय दृष्टिकोनातून त्यांच्या दृष्टी राजकीय पोळी भाजण्याच्या दृष्टिकोनातून योग्य असतील, परंतु एखाद्या समाजाचा ज्यावेळेस ज्वलंत प्रश्न निर्माण होतो, लाखोनी कोटींनी ज्यावेळेस समाज एकत्रित होतो, या झालेल्या एकत्रित समाजाकडे सर्रास केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी डोळे झाकपणा केलेला आहे आणि तो या केंद्राला आणि राज्याला या खासदारकीच्या असेल, येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आमदारकीचे इलेक्शन असेल, या काळात त्याला 100% भोगावाच लागणार आहे.
तर आरक्षणाचा मुद्दा आपण तूर्तसा बाजूला ठेवूया. तर विकास कामाच्या संदर्भात जे काही केंद्र सरकारचा राज्य सरकारचा बोलबाला आहे त्याबद्दल आपलं काय प्रतिक्रिया किंवा काय मनोगत की खरोखरच विकास झालाय का?
आता गावातला सर्वसामान्य एक नागरिक म्हणून आम्ही जे वार्ता पत्र वाचतो किंवा तुमच्यासारखे जे न्यूज चॅनलवाले यांच्याकडून जे वाचण्यात येत आहे, पाहण्यात येत आहे, याच्यातून सरळ सरळ असं जाणवतं की भाजप म्हणूनच नाही, अदर जे कोणते पक्ष आहेत याच्यातून फक्त जातीच्या बाजूने कसं तेढ निर्माण करता येईल किंवा कोणता तरी समाज आपल्या पाठीशी कसा घालता येईल किंवा एखादा समाज एखाद्या समाजाच्या अंगावर कसा घालता येईल, एवढंच राजकारण चालू आहे. तुम्ही जे बोललात आता की विकास कामं काय, तर विकास कामं तालखेड सर्कलमधील किंवा गेवराई माजलगाव आमदारांनी अशा ठामपणे एखादा आमदाराने जर त्याचं विकास काम सांगितलं तर तो विरोधी पक्षातला तो म्हणतो नाही ना, ते माझ्या पहिल्या काळातलं आलेलं काम होतं. उद्घाटन करण्यासाठी बरी बारचीनी भांडणं आहेत. पहिल्यांदा हा आला की त्याच्यानंतर तो म्हणतो नाही ना, हा काम मी आणलेलं आहे, पहिल्या पंचवार्षिकला मी आणलेलं आहे, त्याच्यानंतर तो म्हणतो मी आणलेलं आहे, आणि नुसते उद्घाटन आहेत, कामं कोणतेही झालेले नाहीत. आणि झालेत तर तुम्ही रोडने ज्यावेळेस फिरताय, तालखेड फाटा ते तालखेड अंतर असेल, तालखेड ते इरला डुब्बा असेल, एकदार असेल, तेलगा असेल, मधला रोड असेल, काही कामं नाहीत. आणि जे झालेत 2 वर्षात एक 6 महिने रोड टिकत नाही. गावाची कंडिशन असेल, हाच कॅमेरा तुम्ही फक्त माझ्या समोर, हा व्यापार पेठ म्हणून तुम्ही दाखवता, समोर दाखवा काय पोझिशन आहे ते दाखवा, कॅमेरा म्हणलं म्हणा की तुमचं दाखवा पुढे, हागंदारी बरी आहे, ही सत्यस्थिती आहे. आणि मग हे जे मी आताही बोललो की हे राजकारण हे विकासाच्या दृष्टिकोनातून चालूच नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कुठंतरी जाती जाती तेढ निर्माण करून, म्हणजे कुठलाही पक्ष असू द्या, विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून मग हे जे सत्ताधारी पक्ष आहेत किंवा ज्यांना सत्तेची पोळी भाजायची आहे, तर मग मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावण्यात हे जे कोणी पक्ष आहेत ते यशस्वी झालेत का असं तुम्हाला वाटतंय का?
बस 100% सत्ताधारी म्हणूनच नाही, परंतु विरोधी पक्ष जे कोण आहेत त्यांची सुद्धा ठाम भूमिका आहे.
की समाजासमाजामध्ये ते निर्माण करणे, ओबीसी असल, साळी कोळी माळी असतील, मराठा असल, मुस्लिम असल, वंजारी असल, यांच्यात वाद लावून मतामतात विभागणी करायची आणि कोणत्या तरी एका पक्षाची पोळी भाजून स्वतःचा स्वार्थ साधायचा किंवा समाजावाईज नेता तयार करायला लागले. नेता हा कोण्या समाजाचा नसायला पाहिजे. नेता हा पूर्ण गावगाड्यामध्ये जो कोण समाज आहे त्या समाजाचा प्रमुख म्हणून त्यांनी काम करायला पाहिजे. सामाजिक काम करणं गरजेचं आहे. परंतु जातीचेच नेते तयार व्हायला लागले, दगडाखाली नेते तयार झाले आणि ऍक्च्युअल त्याची परिस्थिती अशी की त्याला कुत्रा विचारित नाही, तो तो स्वतःला नेता मानतो.
तर या ठिकाणी आपण म्हणजे कुठल्याही पक्षाचे जे काम आहेत त्याच्यावर आपण थोडक्यात समाधानी आहात का नाही?
समाज म्हणून माझ्या समाजाला मी माझ्या समाजाचा पुळका म्हणून मानत नाही, तर मुळात माझ्या समाजाचे लाखोनी कोटींनी मोर्चे निघलेत. ह्या शासनाच्या विरोधी पक्षाच्या ह्यांच्या डोळ्यात धूळ फेकली, ह्यांना दिसायला आंधळे झाले ते, ह्यांच्या डोळ्यावर चष्मा लावायची वेळ आली की बाबा कोटीनी समाजाचा तीव्र नाराजी आहे, विरोध आहे. आणि तरीही हे लोक जर मराठा समाजाला त्याच्या मूलभूत गरजा भागवण्याचे काम करत नसतील तर आमचा त्या मराठा समाज म्हणून त्या शासनाला, विरोधाला कुणालाही खुलेआम विरोध राहणारही राहणार, सपोर्ट कधीच नसणार.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत, त्या बाजूने जे कोणी अनुकूलता दर्शवेल तर थोडक्यात समाज त्यांच्या बाजूने.
100% जो मराठा समाजाच्या बाजूने ठामपणे, मराठा समाज म्हणजे व्यक्तिगत तुम्ही मराठाच हा शब्द धरू नका, मराठा समाजामध्ये असंख्य जाती समाविष्ट झालेल्या आहेत, त्यात कोणा एका समाजाचा किंवा एका जातीचा विरोध नाही मराठा समाज व्यक्तिगतरित्या करत. मराठा समाजाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून जो कोणताही नेता पक्ष मराठा समाजाला सपोर्ट करेल त्याच्या पाठीशी हा एकवटलेला मराठा 100% बाजूने राहील.
तर आता या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांची भूमिका निर्णायक राहील असं तुम्हाला वाटतंय का?
100%च मनोज जरांगे पाटलाची भूमिका या राजकारणात जे काय सध्याचं राजकारण चालू आहे त्याच्यात ठाम आणि स्पष्ट भूमिका राहणार आहेच, यात कुठेही दुमत नसावं कोणाचं.
हां. किंवा त्यांनी जर काही म्हणजे सध्या तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझा कोणाला विरोधही नाही आणि पाठिंबा पण नाही, पण त्यांनी जर यदा कदाचित भविष्यात काही भूमिका घेतली तर प्रतिस्पर्धी जो कोणी उमेदवार असेल आणि ज्या उमेदवाराला अनुकूलता दर्शवली तर त्याला त्यांच्या मताचा फटका बसेल असं तुम्हाला वाटतं का?
मुळात काय असतंय, आज जरी पाटील म्हणले असले की आमचा कोणाला विरोधही नाही आणि सपोर्टही नाही, विरोधही नाही, परंतु काय असतं की ज्या त्या प्रजातीमध्ये, ज्या त्या उदाहरणार्थ एखादा प्राणी असेल, तर ज्यावेळेस तो प्राणी तो त्याच्या दैनंदिन जीवनात अडचणीत असेल तर त्यांचे एक वेगवेगळे आवाज काढण्याची एक पद्धत असते. तशा पद्धतीने ते त्याच्या प्राण्याला किंवा त्या व्यक्तीने जर जर एखादा आवाज दिला तर तो त्याच्या लक्षात येत असतो की नेमकं याला म्हणायचं आहे काय. तर तसं आमचे दादा नेमकं काय म्हणणार आहेत हे आम्ही एकनिष्ठ असल्यामुळे आमच्या लक्षात आलेलं आहे. मग आम्हाला काय करायचंय ही आमची भूमिका. मी पहिल्यांदाच मुलाखतीच्या बोलताना बोललो की मराठा हा दाखवून गनिमी कावा करू. तर गनिमी कावा काय असतो ते येणाऱ्या इलेक्शनमध्ये 100% दिसेल तुम्हाला.
तर अशा प्रकारे या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. तर आपल्यासोबत काही म्हणजे या दुकानात ग्राहक सुद्धा बसलेले आहेत, त्यांची सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
माझं नाव रवी दत्तात्रय लाखे, डुब्बा माजरा.
तर या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपलं काय मनोगत आहे किंवा आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता कसं आहे, जो म्हणजे मराठा समाजाचा बाजूने विचार करेल त्याच उमेदवाराला मराठा समाज हा प्राधान्य देणार आहे येत्या इलेक्शनमध्ये. आमदारकी असो, खासदारकी असो, जिल्हा परिषद सर्व निवडणुकामध्ये जो उमेदवार मराठा समाजाचा विचार करेल आरक्षणासाठी त्याच उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल.
तर आता या जे 5 वर्षात किंवा या 10 वर्षात मोदी सरकार किंवा केंद्र सरकारच्या कार्यकाळात ज्या सर्वसामान्यांसाठी अनेक विकास योजना आहेत, त्यात तुम्ही समाधानी आहात का?
नाही, कसं आहे, विकास योजना हे म्हणायलाच असतात, आणखीन विकास काही झालेला नाही आणि शेतकऱ्याचे हाल तर बघायसारखे राहिलेच नाही.
तर तुम्ही शेतकरी म्हणून या सरकारवर म्हणजे तुमची पसंती का नापसंती?
आता नापसंतीच म्हणायचं.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे काय, आता जो 10-12 हजार रुपये विकणारा कापूस आहे ते आज 7,000वर आला आहे आणि 8, 7-8 हजार रुपये विकणारं सोयाबीन हे आलं आहे 4-4.5 हजारावर. मग ह्यालाच काय विकास म्हणायचं का?
म्हणजे मग येणाऱ्या निवडणुकीत तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या रोषाला या सरकारला प्रचंड प्रमाणात सामोरे जावं लागेल किंवा शेतकऱ्यांच्या रोषाचा फटका या सरकारला बसेल का? शेतकरी म्हणून तुमच्या काय भावना?
शेतकरी म्हणून तर फटका बसणारच आहे, परत मराठा आरक्षणाचा.
मराठा आरक्षण आणि शेतकरीचा या ठिकाणी या सरकारला
हो, 100% परिणाम होणार आहे.
तर अशा प्रकारे या ठिकाणी आज आपण तालखेड नगरीमध्ये अनेक व्यापारी असतील, उद्योजक असतील, शेतकरी असतील यांच्या क्रिया प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आम्ही लक्ष्मण काठोडे, Rayat Warta news, cameraman Atul काठोडेसह तालखेड.